पण विशाल बिरंजे जरा जरा अनिकेत साईड लावा, पुढची पोरं साईडला करा. तसं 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 तसंच तोंडात फिरवा. उद्योजक आहे सचिन बिरंजे, त्याच घराण्यातला हा मोठेपणा तर सत्य आहे. प्रणव पाटील सुद्धा कोकण एक्सप्रेस आहे, कोकण एक्सप्रेस. निवृत्ती पाटील सरांचा नातू, शिवशंकर हायस्कूल. अरे वा अरे वा अरे वा अरे वा. तो प्रणव पाटील आहे, प्रणव पाटील नम्र पहलवान आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. वीस वीस नंबरचं पाहुणा आपल्याला वीस नंबर ही कुस्ती जरा दादा ए बघा की कुस्ती प्रणवची जरा पुढची गर्दी कमी करा.
ए कॅमेरा पण साईडला बघ.
कुस्ती लय चांगली लागल्या, जरा थांबची लागा. सुंदर कुस्त्या हाताची नाही, कोण ऐकणार नाही, कोण गप बसणारच नाही. तो ह्यातल्या निम्म्या लोकांचं काम संपलं. निम्म्या त्या बांधावर जाऊन मांडी घालून बसला तरी काही हरकत नाही. निम्म्या लोकांचं काम संपलंय पूर्ण. काय कुस्ती लागल्या दोन्ही पोरं आपल्या या विभागातल्या मरणाची कुस्ती आहे. पोट भरून बघा ना. पंच म्हणून अंकुश पाटील तिथे सतर्क आहे. प्रणव पाटीलचा मात्र कब्जा आहे. आणि वीस नंबरचे पाहुणे ताबडतोब आपण आखाड्यावरती झाला. वीस नंबर कला असो असे शिवाजी सहदेव नायकवडे यांच्या स्मरणात आनंदा शिवाजी नायकवडे आलेत का?
ही वेगळा आहे काय व्हिडिओ आहे चला नुसतं टाकी जाऊ.
सदाभाऊ तुम्ही कुस्ती लावा ते. हा हा त्या बाजूला कुस्ती बघा. हात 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 घ्या दादा. सगळी बसा म्हणून सांगितले पण कोण बसाय मागितच नाही ना.
ओ भाऊ ओ इथं पण दिसतंय, डोकी दिसतंय.
बाहेर वाल्याच्या आतली सगळी बाहेर या. कमिटीची सूचना आलेली आहे.
अबे इथे या, इथे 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 या जरा. ही टोपी दिसते बघा यांची, जरा मागे या, मागे या.
हा अगदी बरोबर आहे, चांगली सूचना दिलेली आहे. फक्त पंच उभा राहायचं, बाकीच्याने बसायचं. भारतीय बैठक घ्या. आणि चल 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 कुस्ती करावी लागते. लय चांगली कुस्ती आहे. मात्र इकडे विशाल बिरंजेने प्रणववरती कब्जा घेतला. अशोक ती कुस्ती थांबवा, त्यांना सूचना द्या, कुस्ती करायला सांगा ना. सांगा ना हो, तुम्ही कडनं फिरणार, ती डोसक्याला डोसक्याला बसणार.
दिल तेवढे पैसे घ्यायला लागतील.
आणि इकडं हो हात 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 चला कुस्ती. अरे हो, जरा वाड्याकडची मंडळी मात्र बसा.
जावा चौकात जावा, सांगायला जावा.
तुफान तुफान कुस्ती आहे. इकडे मात्र सुंदर एकेरी पटाची पकड घेतलेली आहे. अभिनंदन बोडकेनं. प्रयत्न ताळे तरी वाजवले, ताळे. काय सगळ्यांनी एक आवाज द्यायचा, सगळ्यांनी एक आवाज. जो आवाज देणार नाही तो मुक्का होणार, मुक्का. पुढल्या जन्मी बेडका. काय कुस्ती आहे, डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. त्या बाजूला सोमनाथ भाऊ नंबर किती आहे? वीस तर पाहुणा आलेत का बघा ना. लावा लावा मग लावा, अनिकेतची कुस्ती लावा. काम झालेली मंडळी मात्र आता बसाय काय हरकत नाही. वरच्या नुसत्या सात सात कुस्त्या शिल्लक आहे. हा लावा लावा लावा. कुस्ती गुणावरती आहे. हे ओंकार पाटीलची कुस्ती लागली इकडे. अनिकेत शेखरबा हात वर्तेकर, गाव वाळवा तालुक्यातलं शेखरवाडीचं पोरग आहे. प्रणवचा मात्र कब्जा. अरे बापरे, पुन्हा मात्र एकलंगी भरण्याचा प्रयत्न चालू झाला.
ते पांढऱ्या शर्टवाला
सदाभाऊ जरा फिरते राहा. या बाजूला मात्र सुंदर कुस्ती आहे. विशाल बिरंजे, गंगावेस तालमीला सराव करणारा पोरगा, निवृत्ती बिरंजेचा नातू, खालून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. सुप्रसिद्ध पैलवान सचिन बिरंजे यांचा तो बंधू आहे, बंधू. पण घोड्यावरती स्वार होत तसा स्वार झालेला आहे प्रणव पाटील. लागल नव लागलेच. तो आलीला जोरात धडकले, तिथं मला चिंगी आले. प्रणवला मात्र छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे, हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. ह्याला म्हणायचं मैदान, ह्याला म्हणायच्या कुस्त्या. आणि आजच्या या मैदानातील नंबर दोनच्या कुस्तीचे देणगीदार, ज्यांचा अलीकडेच आमच्या अगदी जवळचे राही, अलीकडेच ज्यांचं निधन झालं, अशा आदर्श माता थोर मातोश्री पारुबाई शंकर पाटील यांच्या पुण्य स्मरणात आमचे ज्येष्ठ बंधू आणि.
अभिनंदन बोडके विजय झाला. अभिनंदन बोडके. प्रकाश काळेंचा पठ्ठा, गाव बांदिवडे का बाळा. बाबासाहेब बोडकेंचा चिरंजीव गुणावरती विजय. पुढची कुस्ती हा किती नंबर आहे? आठ नंबरचे पाहुणे आत चला. आठ नंबर, आठ नंबरचे देणगीदार आत चला. आठ नंबरच्या कुस्तीचे देणगीदार आहेत आनंदा दिनकर पाटील आत चला. पांडुरंग सुतारा त्या सह्याद्री स्वामी. आनंदा दिनकर पाटील आणि पांडुरंग सुतार सह्याद्री स्वामी आलेत का सर्जेराव दादा? पाठवा. सुंदर कुस्ती लागणार आहे. रुपेश गावडे हात वरतीकार. पंच म्हणून पैलवान प्रताप पाटील कोतोली आपण आत या. पंच म्हणून प्रताप पाटील कोतोली आपण आत या. प्रताप पाटील कोतोली आपण पंच म्हणून आत या. आणि ओ ओ ओ ओ ओ ब- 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 चकार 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 आत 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 आत.